प्रमाणात पाऊस पडलेला नाही, बऱ्याच ठिकाणी पेरण्या राहिलेल्या आहेत. माझा बळीराजा कसा सुखी राहील आणि माझ्या तळागाळातला जनमानसातली सगळी जी लोकं आहेत ती कशी सुखी राहतील यासाठी अं, पांडुरंगाकडे नेहमीच सगळ्यांना सुखी ठेव असं मी साकडं घालते.
बारामतीकरांना पुन्हा एकदा पवार कुटुंबीय एकत्र आलेलं पाहिजे, ही इच्छा कधी पूर्ण होईल?
ती पांडुरंगाची इच्छा आणि सगळ्या बारामतीकरांची इच्छा.
खरं तर माळेगाव कारखान्याची निवडणूक झाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली जे पॅनल होतं वीस जवळपास सीट्स त्यांना मिळाले. विरोधकांचा पूर्णपणे सुपडा साफ त्यांनी करून टाकला. सातत्यानं विरोधक म्हणायचे की अजित पवार सहकार मोडतायत. कसं बघताय निकालाकडे एकंदरीत?
खरं तर मी अ, माळेगाव सहकारी साखर कारखान्यात सर्व सभासद अ, मतदार बंधू भगिनींचं मनापासून अ, अभिनंदन करते आणि त्यांचे धन्यवाद मानते की त्यांनी आदरणीय अजितदादांच्या जे काही बोलतात आणि जे काही कृती करतात.